लोकप्रिय आमदार, महाराष्ट्र राज्यामध्ये कर्जत जामखेड पोहोचवण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून झालं आणि तमाम युवकांच्या गळ्यामधलं ताईत बनण्याचं काम, हृदयावरती आरूढ होण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून झालेलं आहे ते सन्माननीय आमदार रोहित दादा पवार. दरम्यानच्या काळामध्ये काही मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. पिंपळवाडीचे माजी सरपंच लतीफभाई पठाण, दुर्गावचे उपसरपंच पप्पूभाई शेख, ज्येष्ठ नेते तथा मार्गदर्शक दुर्गावचे माजी सरपंच आदरणीय मुबारकभाई मोगल यांचे या ठिकाणी आगमन झालंय, मनपूर्वक स्वागत. तदनंतर शिंपोरा ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य सरचिटणीस आदरणीय राहुलजी भोसले, चेअरमन आदरणीय विजयराव पावणे, त्यानंतर आलेले सर्व मान्यवर यांचे मनपूर्वक स्वागत. सुशीलजी मराळ, महादेवजी खंदारे, विद्यार्थी आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष सन्माननीय स्वप्नील भैया तनपुरे, काँग्रेसचे मुबारकभाई शेख, लीगल सेलचे जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लीगल सेलचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय सुरेशजी शिंदे, सन्माननीय मोरे चेअरमन, शेतकरी संघटनेचे नेते जिल्हा अध्यक्ष लालासाहेब सुद्रिक, शेतकरी संघटनेचे आदरणीय संजयजी तोरडमल याही मान्यवरांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचंही मनपूर्वक स्वागत. आदरणीय लतीफभाई शेख, ग्रामपंचायत सदस्य पिंपळवाडी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, मनपूर्वक स्वागत. केशवराव अरसू सरपंच हेही या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे हार्दिक स्वागत. दादा पाटील महाविद्यालय आदरणीय प्राचार्य, माफ करा, सन्माननीय प्राध्यापक प्रकाश धांडे सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आता माझ्या तोंडून प्राचार्य निघलंय, प्रमोशन लवकरच होईल.
घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी.
पंचायत समितीचे माजी सदस्य आदरणीय लक्ष्मणरावजी तापकीर, काकासाहेब तापकीर यांचं या ठिकाणी आगमन झालंय, मनपूर्वक स्वागत. माजी सरपंच आदरणीय बाप्पाजी धांडे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, मनपूर्वक स्वागत. खुर्च्या जागच्या अजिबात हलू नका, खुर्च्या हलू नका, विनंती आहे. नियोजन केलेलं असतं, नियोजनाकरता परिश्रम कष्ट असतात, त्या खुर्च्या तिथेच राहू द्या, खुर्च्या हलू नका. दशा लावण्यात आलेल्या आहेत, तशाच खुर्च्यांवरती आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं ही विनंती आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष सन्माननीय पैलवान विजय नाना मोठे.